अदानी समुहाचा पाटगाव धरणावर डोळा, पाणी देण्यास शेतकऱ्यांचा विरोध. प्रस्तावित अदानी उद्योग समूहाचा हायड्रोलिक इलेक्ट्रिक प्रकल्पाकरिता पाटगाव येथील मौनीसागर जलाशयातील पाणी देणार नाही असा निर्धार सर्वपक्षीय ठिय्या आंदोलनात घेण्यात आलाय. यावेळी पाटगाव धरण बचाव कृती समितीच्या आंदोलनाची तीव्रता पाहून वन विभाग प्रशासनाने सदरच्या प्रकल्पांतर्गत सुरू असलेल्या कामास तात्पुरती स्थगिती दिली आहे. कोकणातील अंजिवडे येथे अदानी उद्योग समूहाचा हायड्रोलिक इलेक्ट्रिक प्रकल्पास मान्यता मिळाली आहे. अदानी ग्रुपने वन विभागाने घालून दिलेल्या अटींच्या विरोधात काम सुरू केलं असून तिथे अनधिकृत वृक्षतोड व रस्ता तयार करण्यात आलाय. सदरच्या कंपनीवर वन विभाग कायद्याने गुन्हा दाखल करावा, तेथील मशिनरी जप्त करण्यात यावी अशी ठाम भूमिका आंदोलनकर्त्यांकडून घेण्यात आली आहे.
आधार अदानी हायड्रो प्रोजेक्टच्या पाटगाव धरणाच्या बॅक साईडला, बॅक वॉटरच्या ठिकाणी तीन किलोमीटर अंतरावरती अतिशय दुर्गम जंगलामध्ये तालुक्यातील लोकप्रतिनिधी असतील, तालुक्यातील सर्व पक्षीय कार्यकर्ते असतील किंवा या भागातील लोकांना माहिती न होता अदानी उद्योग समूहाचा हायड्रो प्रोजेक्टच्या प्रकल्पाचं काम अशा पद्धतीनं सुरू होतं. आज सर्वपक्षीय कृती समिती, पाटगाव धरण पाणी बचाव कृती समिती या सर्वांच्या माध्यमातून जंगल ऑफिसच्या अधिकाऱ्यांना या ठिकाणी ही मशिनरी कशी आली याचा जाब विचारण्यासाठी हजारोच्या संख्येनं सर्व लोकप्रतिनिधींच्या सहित सर्व समितीचे कार्यकर्ते, तालुक्यातले सरपंच, पदाधिकारी उपस्थित होते. आणि या प्रयत्नाला यश म्हणून डीएफओनी या ठिकाणी आज तात्पुरतं काम या ठिकाणी थांबवायचा आदेश दिलेला आहे. परंतु ही मशिनरी गेल्याशिवाय हे काम थांबलं याचं समाधान होत नाही. म्हणून सर्व सर्व कृती समितीचे सर्व पदाधिकारी आणि लोकप्रतिनिधी या ठिकाणी आले आणि त्यांना चोवीस तासाचा वेळ दिलेला आहे की त्यांनी ही मशिनरी घेऊन जावी आणि जी काही इतर मशिनरी खाली ठेवलेली आहे ती फॉरेस्ट खात्यानं जप्त करण्यासाठी म्हणून सर्व मंडळी आलेली आहेत आणि ती फॉरेस्टच्या अधिकाऱ्यांनी जप्त करून पोलिसांच्या मार्फत या ठिकाणी त्यांचा पंचनामा करून या ठिकाणी घेऊन यावी म्हणून आम्ही सर्वजण आलोय. या सर्वांच्या अथक प्रयत्नाला या ठिकाणी आज थोड्याफार प्रमाणात यश आलंय. याच्या पुढचे आंदोलन कृती समितीचे सर्व पदाधिकारी ज्या पद्धतीनं पाटबंधारे ऑफिस असेल किंवा पर्यावरण असेल या सगळीकडे अशाच पद्धतीने एकत्रितपणानं आंदोलन करून हा प्रकल्प या तालुक्यातलं एक थेंबही पाणी देणार नाही अशा पद्धतीची आम्ही सर्वजण प्रतिज्ञा सर्व मंडळी करतो. आणि
माजी आमदार कैलासवासी हरिभाऊ कडव यांच्या दूरदृष्टीतून पाटगाव धरण बांधण्यात आलं. यावर हजारो शेतकऱ्यांची शेती अवलंबून आहे. अदानी समूहाला पाटगाव धरणातील पाणी देण्याची मंजुरी देताना, वन विभागाच्या सर्वेला परवानगी देताना कमालीची गुप्तता पाळल्याचंही बोललं जात आहे. हजारो शेतकऱ्यांच्या जीवावर उठणाऱ्या या प्रकल्पाला मान्यता मिळालीच कशी, असा सवाल आता या निमित्ताने उपस्थित होतोय.